तर एकशे आठ वेळेस मृत्युंजय मंत्र म्हणलं तरी चालेल, ओम नमः शिवाय मंत्र म्हणलं तरी चालेल. हा मातेला पण दिला होता बाबांनी, माहिती आहे ना?
बरं, हो हो हो.
सती मातेला पंचशील मंत्र, हा सगळ्यात मोठा पंचशील मंत्र, दुसरा कोणताच नाही.
सतीमातेला दिला होता. पण असं म्हणलं जातं की या मंत्राने पहिल्यांदा त्रास होतो काही लोकांना. गृहस्थी लोक जे आहेत त्यांनी काही कर्म चुकीची केलेली असतात.
हां, मग ते कर्म येते.
हा हा मग ते मंत्र सुरू होतो किंवा त्यांचा पहिल्यांदा त्रास सुरू होतो.
हां,
किंवा शिवबाबा सुद्धा काही पक्ष परीक्षा घेतात ना भक्तांची.
मग
मग एखाद्या समजा काही त्याची इच्छा जरी असली भक्ती करायची तरी त्या मंत्रामुळे किंवा काही गोष्टीमुळे काही वेळेस त्रास होतो. मग अशा वेळेस काय करायचं, कसं करायचं?
काय त्याला बघा, मी आबा मला काय झालं काय, मी माझ्याकडे रुद्राक्ष आहे, एक पाण्यात टाकलं रात्र त्याचं पाणी
हम्म. हम्म. सकाळी पेज जे होतं सगळं, बाकी काय वापरायचं नाही.
मला आता मी सांगतो, माझ्यावर अनुभव नाही.
हो, बरोबर आहे. तुमचं नाव काय म्हणलं?
मी बारा ज्योतिर्लिंग वाले बाबाच सांगतो सगळं.
अच्छा अच्छा अच्छा, चांगलं आहे की म्हणजे लोकांना समजण्यासाठी.
हां, बारा ज्योतिर्लिंग वाले बाबा सांगतो.
तर तुमच्या कुटुंबातलं तुम्ही कुणाचं कॉन्टॅक्ट नाही, काय नाही, हल्ली काय नाही?
नाही, तुमच्यासारख्यामध्येच.
अच्छा.